नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला साडेचार इंचाच्या बाहीची कटिंग करून दाखवणार आहे. साडेचार इंचाला कॅप हाईट किती घ्यायची ते मी दाखवणार आहे. आता इथे बघा, सर्वात पहिले पेपर घेतलेला आहे. पेपर आपल्याला डबल करून घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे पुढचा आणि मागचा आपला मुंड्याचा आकार निघून जातो. आता इथे बघा, ही बाजू आहे ना, ही बंद आहे, ही बाजू आपल्या बाजूला आली पाहिजे. आपल्याला आता सर्वात पहिले काय करायचंय, उंची घ्यायची आहे. आता तयार उंची आपल्याला साडेचार इंच लागते. हे बघा, इथे साडेचार इंच. आता त्याच्यानंतर मी साडेपाच इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली, कारण का आपल्याला खालच्या साईडला पण इथे बघा शिलाईसाठी अर्धा इंचाला थोडंसं कमी लागतं आणि वरती पण आपल्याला अर्धा इंचाला थोडंसं कमी लागतं, पण आपण शिलाईसाठी एक इंच घ्यायचंच, कारण का कपडा कमी नाही पडला पाहिजे. आता तुम्ही नवीन शिकत असाल तर आपल्याला पूर्ण तो नवीन शिकायच्या वेळेस अर्धा इंच कपडा लागतोच. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे हा पेपर मी उंचीची मार्किंग करून घेतलेली, आपल्याला आता घडी टाकायची आहे. आता इथे मी छत्तीस इंच छातीच्या मापाची छाती पेपर कटिंग करून दाखवणार आहे, म्हणजे बाहीची कटिंग करून दाखवणार आहे. आता आपल्याला बघा घडीचं माप घ्यायचं आहे. आता इथे बघा छत्तीस इंच छातीच्या मापाची मी इथे कटिंग करून दाखवणार आहे, म्हणजे बाहीची. आता ती आपल्याला बघा इथे मी नऊ इंचाला मार्किंग करते. इथे बघा या पद्धतीने आपल्याला घडी घ्यायची नऊ इंचावरती आणि लाईन मारून घ्यायची. आता इथे हे बघा लाईन मारून कटिंग करून घेतलेला आहे बाहेरचा पेपर. आता आपल्याला कॅप हाईटची मार्किंग करायची आहे. आता तुम्हाला कॅप हाईट काढायला जमत नसेल तर काय करायचं, आता इथून बघा, हे बघा इथून आपण कॅप हाईट घेत असतो नेहमी, तर आपण काय करायचं, आता इथे बघा सर्वात पहिले बघा हा कॉर्नर आहे, तिथून आता ही आपण घडी किती घेतली, नऊची इंच, नऊ घेतली. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, हे बघा जिथे हे बघा आता इथे टेप ठेवलाय मी, लक्ष देऊन बघा, इथे बघा इथे हा टेप ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता इथे बघा आपल्याला काय करायचंय, नऊ इंचाची घडी घेतली तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचंय, म्हणजे साडे नऊ इंच. हे बघा आता इथे बघा इथे ना इथे आपण ही लाईन ओढलेली आहे, तिथे बघा साडे नऊ इंच कुठे येतं ते बघायचं. आता इथे बघा टेप या पद्धतीने ठेवायचा, एकदम इथे मी ठेवलेलं आहे. इथून आता आपल्याला हे बघा साडे नऊ इंच कुठे आलेलं आहे बघू शकता, हे बघा इथे आलेलं आहे, इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही आपली कॅप हाईट निघालेली आहे, म्हणजे तुम्हाला कॅप हाईट काढता नसेल तर ह्या पद्धतीने काढायची आहे. आता ते आपण मोजून बघू किती निघालेली आहे कॅप हाईट.
आता इथून बघा, हे बघा, आता इथून मोजायचं आहे आपल्याला. तर ही बघू शकता बरोबर तीन इंच आपली ॲटोमॅटिक कॅप हाईट निघालेली आहे. म्हणजे तुम्हाला कॅप हाईट काढता येत नसेल तर ह्या पद्धतीने काढायची. आता मी काय केलं, छातीचा चौथा भाग घेतला, म्हणजे घडीची मार्किंग केली नऊ इंचावरती आणि इथून आणि इथपर्यंत नऊ इंचामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे. साडेनऊ इंचाला इथे मार्किंग करायची, जिथपर्यंत आपला टेप येईल तिथपर्यंत मार्किंग करून घ्यायची. आता तिथून आपण आतमध्ये किती घ्यायचं आहे, दीड इंच, कारण का आपण शिलाईसाठी दीड इंच घेतलेलं असं असेल किंवा दोन इंच घेतलेलं असेल तर आपल्याला इथे दीड ते दोन इंच घ्यायचं. आता मी दीड इंच घेते, तर इथून आपल्याला आतमध्ये दीड इंचाला मार्किंग करून घ्यायची. इथं दीड इंच आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं बघा, इथे हा दीड इंचाचा पॉइंट आणि इथे आपला हा कॉर्नर आहे. इथे आपल्याला या पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची. हे बघा, आता आपल्याला ही लाईन मारल्यानंतर आपल्याला आता हे मोजून बघायचं किती भरलेलं आहे. आता इथे बघा, हे बघा इथून मोजलेलं आहे, जशी आपण लाईन ओढली तिथून, तर हे बघा इथपर्यंत भरलेलं आहे आठ इंच, बघू शकता. हे बघा इथून टेप पकडलं, इथे आठ इंच भरलेलं आहे. म्हणजे आता ही बघा छत्तीस इंच छातीच्या मापाची बाही मी कटिंग करते. त्याच्यासाठी बघा आपल्याला आपण आर्महोल पूर्ण गोलाई चेक करतो. तर इथे बघा छत्तीस इंचाला शक्यतो पूर्ण आर्महोलची गोलाई सोळा इंच असते. तर बघा ॲटोमॅटिक इथे बघा हा आठ इंचाचा आपला आर्महोल निघून गेलेला आहे. म्हणजे आपल्याला कटिंग करताना ना काही आपल्याला पुढचा मागचा भाग आपण काही चेक करून घ्यायचा पण नसतो, ह्या पद्धतीने कटिंग करायची. आता आपल्याला याचा निम्म करायचा. आता हे आठ इंच आहे, त्याचा निम्म आपलं येतं चार इंच. चार इंचाला इथे बघा मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आपण आता हे बघा हे चार इंच मोजून घेतलं, याचं पण आपल्याला निम्म करायचं आहे. आता याचं आणि याचं निम्म करायचं, तर हे दोन्ही साईडला पण आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता जितकं भरल तितकं. आता हे बघा हे पूर्ण किती आपलं आठ इंच भरलं, त्याचं आपलं निम्म झालं किती चार इंच. चारचं पण निम्म आपल्याला दोन्ही साईडला करायचं आहे, दोन दोन इंच. हे बघा इथे म्हणजे एक दोन तीन आपल्या ह्या तीन पॉईंट आपल्याला भेटलेले आहे. आता बघा हा पहिला पॉईंट आहे, तिथून आपल्याला वरती अर्धा इंचाला मार्किंग करायची इथे. आता हा दुसरा पॉईंट आहे, तिथे आपल्याला काहीच करायचं नाही. आता तिसरा पॉईंट आहे, तिथून पण आपल्याला अर्धा इंचाला खाली मार्किंग करायची आहे. त्याच्यानंतर इथे आपली फिटिंग आलेली आहे, तिथून पण आपल्याला पाव इंच खाली यायचंय. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे बघा अशी ही पट्टी असेल, फ्रेंच कर्व म्हणता याला, हे जर असेल तर याने तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी कशी बाहीची कटिंग करायची याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि ही पट्टी कशी ठेवायची ते दाखवलेलं आहे. आता तुमच्याकडे ही पट्टी नसेल तर मी तुम्हाला हातानेच आज मार्किंग करून दाखवते, कारण का कसं प्रत्येकाकडंच ही पट्टी घरामध्ये नसते.
आता इथून बघा, इथून आपल्याला एकदम थोडंसं असं सरळच यायचं आहे इथपर्यंत. आता इथून आपल्याला काय करायचं आहे हे बघा, इथून इथून आपल्याला सुरुवात करायची. आता इथून हे बघा असं असं इथपर्यंत यायचं. तिथून आपल्याला हा पॉईंट आहे ह्या पद्धतीने असा जोडायचा आहे. सावकाश जोडायचा, काही घाई करायची नाही. इथे बघू शकता इथे जोडलेला आहे. आता इथून आपल्याला काय करायचं आहे ते मी दाखवते. आता हा पॉईंट आहे दुसरा, तो आपल्याला इथं जोडायचा आहे ह्या पद्धतीने. बघू शकता, पहिले असं हलक्या हाताने तुम्ही डॉट डॉट करून घ्या, म्हणजे आपली लाईन तिरकी जात नाही. इथं झाल्यानंतर इथेपर्यंत आली, तिथून आपल्याला पाव इंच इथे बघा खाली आलेलो आहे आपण, तिथे आपल्याला ह्या पद्धतीने जोडायचं आहे. बघू शकता, हे बघा इथपर्यंत आली. त्याच्यानंतर आपल्याला हे डार्क करून घ्यायचं. आता मी डार्क करून घेते. हे बघा इथपर्यंत झालं. त्याच्यानंतर इथे पाव इंच आहे ना, इथे पण आहे ना, हे बघा चुन्या वगैरे येतात, त्याच्यामुळे इथून आपल्याला हा पाव इंचाचा आकार असा ह्या पद्धतीने इथे जोडायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आता समजा हे बघा इथून काय करायचं आपल्याला, इथून असं आपण असं यायचं, इथपर्यंत आल्यानंतर हे बघा इथं आलो. आता इथून आपल्याला थोडंसं आपली लाईन वाकडी तिकडी जाते, तर काय करायचं आपल्याला हा पेपर असा ह्या बाजूला करून घ्यायचा आणि इथून आपण आहे ना ह्या पद्धतीने अशी मार्किंग करायची. हे बघा इथपर्यंत इथं, आणि इथूनही पण आपण पाव इंच इथं आपल्याला जोडायचं आहे. हे बघा अशी झालेली आहे आपली मार्किंग. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेर आहे सहा इंच, तर आपल्याला इथे बघा सहा इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाईसाठी दीड इंच घ्यायचं आहे, कारण का इकडे आपण दीड इंच घेतलं वरती तर खाली पण आपल्याला दीडच इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला हा पॉईंट इथे जोडायचा आहे. आपल्याला आता कटिंग करून घ्यायची. आता कटिंग करताना आपल्याला हे बघा आपण इथे बघा पाव इंच खाली आलेलो आहोत. आता इथे पाव इंच खाली काय यायचं, अजिबात इथे काखेमध्ये ना झोळ वगैरे येत नाही, त्याच्यासाठी आता कटिंग करून घेते मी. इथे बघा किंवा फुगा वगैरे अजिबात येत नाही काखेमध्ये. ह्या पद्धतीने इथून आहे ना आपल्याला ह्या पद्धतीने असं वरती जायचं. वरची जी मार्किंग केलेली आहे ना तिथूनच आपल्याला अशी कटिंग करायची, इथपर्यंतच करायची आहे. हे बघा इथे इथपर्यंत आपल्या लक्षात येतो बरोबर आकार आपल्या. आता इथे बघा हे दीड इंचाचं मार्किंग आहे केलेलं, तिथे आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे असं. आता काय करायचं आहे आपल्याला बाही ओपन करायची. हे बघा आता बाही ओपन केल्यानंतर पहिले आपण इथे पण कट देऊन घेऊ, कारण का शिवायच्या वेळेस आहे ना आपल्याला जास्त पटकन आपल्या लक्षात येतं मध्ये वगैरे. हे बघा इथे आता बाही ओपन करून घ्यायची आणि आपण हा आतून आकार दिलेला आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला ह्या पद्धतीने. हे बघा हे बघा झालेलं आहे. आता इथे काय करायचं, जर समजा पुढच्या साईडला तुमच्या इथे असा घोळ येत असेल किंवा इथं चुन्या पडत असेल तर अगदी थोडंसं परत पाव इंच अशी खालून कटिंग करायची. आता त्याच्यानंतर हा पाठीमागचा भाग आहे, इथे पण समजा थोडाफार असं पाठीमागे चुन्या येत असेल तर अगदी थोडीशी आतून अशी एक लाईन दोन लाईन अशी जास्त कटिंग करायची. ह्या पद्धतीने कटिंग करायची असते बाहीची. इथे बघा साडेचार इंचाची बाहीची कटिंग करून दाखवलेली आहे आणि कॅप हाईट कशी काढायची ते तुम्हाला शिकवलेलं आहे. चला अजून मी नवीन नवीन तुम्हाला शिकवत राहील. आता इथे बघ बाहीच्या खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या पद्धती आहे. आता आपण थोड्या थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने शिकू. आता तुम्हाला जी आवडेल ना ती तुम्ही करत जायची. चला संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन एक.